गांधी असो की मोदी, congress असो की भाजप, हा आजवरचा इतिहास आहे की loksabha निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी यांना विदर्भाची भूमीच दिसते. काँग्रेसच्या इंदिरा गांधींपासून ते राहुल गांधींपर्यंत आणि आता भाजपच्या नरेंद्र मोदींपर्यंत सर्वांनीच महाराष्ट्रातील विदर्भाची निवड त्यांच्या प्रचार मोहिमांच्या शुभारंभासाठी केली आहे. याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. vidarbha हा महाराष्ट्राचा असा एक भाग आहे की दुर्दैवानं त्याची ओळख शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळ आणि विकासाचा अनुशेष मोठ्या प्रमाणात राहिलेला प्रदेश अशी आहे. खरं तर पायाभूत सुविधा निर्माण झाल्या असत्या तर या विदर्भाच्या भूमीतून सोनं पिकवलं असतं असं बोललं जातं, परंतु विकासाचा अनुशेष इतका साचून राहिलाय की तो भरून काढायला कोणत्याच सरकारला वेळ भेटेना. काँग्रेसच्या काळात त्यांच्या नेत्यांनी निवडणुकींच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी विदर्भालाच पसंती दिली आणि आता भाजपचे सरकार आल्यावर पंतप्रधान narendra modi यांनी देखील त्यासाठी विदर्भाचीच निवड केली आहे. लोकसभेच्या निवडणूक जेमतेम 1.5 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या असताना पंतप्रधान narendra modi यांनी यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे आयोजित केलेल्या महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या सभेला लाखांहून अधिक महिला आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. 2014 आणि 2019च्या loksabha निवडणुकीपूर्वीही पंतप्रधान narendra modi यांनी विदर्भातून प्रचाराचा नारळ फोडला होता. काँग्रेसप्रमाणे भाजपला देखील vidarbha लकी असल्याचं बोललं जात आहे. vidarbha हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, परंतु पक्षांतर्गतील कुरघोडींमुळे काँग्रेसला उतरती कळा लागली आणि त्याचा फायदा भाजप आणि शिवसेनेने घेतला. त्यानंतर गेल्या 10 वर्षात भाजपच्या मतांची टक्केवारी वाढली. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे आणि तिथून भाजपसाठी काम करणारे अनेक बडे नेते तयार झालेत. विदर्भामध्ये एकूण 10 loksabha मतदारसंघ आहेत. त्यामध्ये पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया, रामटेक, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली, तर पश्चिम विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अमरावती आणि अकोला असे 10 loksabha मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी भारतीय जनता पक्षाचे सुनील मेंढे हे भंडारा गोंदियाचे खासदार आहेत. रामटेकमध्ये शिवसेनेचे कृपाल तुमाने, वर्धामध्ये भाजपचे रामदास तडस, चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे सुरेश धानोरकर खासदार होते, त्यांचं नुकतंच निधन झालं. नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी, गडचिरोलीत भारतीय जनता पक्षाचे अशोक नेते, बुलढाण्यात शिवसेनेचे प्रतापराव जाधव, यवतमाळ वाशिममध्ये शिवसेनेच्या भावना गवळी, अमरावतीमधून अपक्ष उमेदवार नवनीत कौर, तर अकोल्यात भाजपचे संजय धोत्रे खासदार आहेत.
हे झालं सध्याचं चित्र. मुद्दा हा आहे की loksabha निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी सर्वच राजकीय पक्षांना vidarbha आपलासा वाटतो, परंतु सत्तेत आल्यानंतर विदर्भात विकासाची कामे करण्यास तो का वाटत नाही असा प्रश्न साहजिकच पडतो. पूर्वी काँग्रेसला विदर्भानं साथ दिली, गेल्या दोन्ही निवडणुकीत भाजपला साथ दिली. विदर्भाला आपलं समजता, हक्कानं इथं प्रचाराचा शुभारंभ करता, मग विकासाचा अनुशेष देखील तसाच हक्कानं भरून काढण्यास काय हरकत आहे? याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा, फॉलो आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.